आणि हा आजचा लढा नाही तर अनेक वर्ष हा लढा चालणार आहे. तो लढा खांद्याला खांदा लावून हा भीम सैनिक तुमच्या दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर केलंय. पुन्हा एकदा मोठं आव्हान करतोय की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, मनोज जरांगेंना एकटं पाडू नका. मनोज दादा जरांगेंना एकटं पाडू नका. मनोज दादा बोलत नाही म्हणून लक्ष्मण हाकेला काही बोलायला लावू नका. या ठिकाणी समाजामध्ये मोठा संताप आहे, एवढा इशारा सुद्धा मी देतोय आपल्याला. या माध्यमातून मी जाहीर करतो की आज एका आंदोलकावरती काय अवस्था आणलेली आहे. एक तर त्याच्यावरती वैयक्तिक हल्ले करून त्याला मानसिक तणावात घातलं जातंय. आज त्या व्यक्तीला स्वतःबद्दल अशा स्थितीत नेऊन घातलंय की ते आज पाणी सुद्धा प्यायला तयार नाहीत. वेळोवेळी आश्वासन दिले, त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत. असंच झालं होतं 8 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी हैदराबादला रोहित येमुलानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन त्या ठिकाणी उपोषण सुरू केलं. त्याला न्याय दिला नाही, त्याची संस्थात्मक हत्या झाली. इथं सुद्धा देवेंद्र फडणवीस, तुम्ही रोहित येमुलाचा पॅटर्न राबवणार आहेत का? आणि आमच्या मनोज दादाचं नैसर्गिकरित्या काही बरं वाईट करणार आहेत का? हा आरोप सुद्धा या माध्यमातून लावतोय. आणि जर का मनोज दादाच्या केसाला जरी धक्का लागला तर याद राखा फडणवीस, त्याचे परिणाम काय होतील हे आज तुम्हाला सांगता येणार नाही. भयानक परिणाम झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून मी देतो. आणि आंदोलनाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मनोज दादा पुन्हा उभा राहतील आणि या शोषितांचा लढा आपल्या खांद्यावरती घेऊन लढतील, अशी पूर्ण आशा मला या ठिकाणी वाटते.
दादा.